हाय हॅलो सर्वांना,
हाय हॅलो सर्वांना, गुड इव्हिनिंग, शुभ संध्याकाळ सर्वांना.
कसे आहात तुम्ही?
I hope सगळे मजेत असतील. तर आज संध्याकाळचे 5:30 वाजलेत आणि आम्ही आमच्या ब्लॉगची सुरुवात करतोय. तर आज तुम्हाला आमच्या दोघींची गंमत जम्मत पाहायला मिळणार आहे ब्लॉगमध्ये. शिवाय आज छोटंसं celebration होणार आहे व्हॅलेंटाईन्स डेचं, तर ते सुद्धा पाहायला मिळणार आहे. ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. आज काय बनवायचं आहे?
भोपळ्याचा हलवा.
तर आज आम्ही बनवतोय भोपळ्याचा हलवा आणि मम्मी बनवणार आहे, मी खाणार आहे. खिस पटपट. आता हा भोपळा खिसून घ्यायचा. आणि इकडे हे बघा, आम्ही गॅलरीत बसलोय. आता हा भोपळा मस्त असा पिळून घ्यायचा, स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायचा 2-3 वेळा हे असं.
एकदाच.
आणि इकडे आता कढई गरम करायला ठेवली आहे, त्याच्यात हे टाकून दिलंय. आता याच्यात तूप टाकायचं आहे आणि तुपात छान परतून घ्यायचं आहे 10 मिनटं. आता इकडे संध्याकाळचं आज मी झाडांना पाणी घालते, कारण 2-3 दिवस झाले झाडांना पाणीच घातलं नव्हतं आणि आता थंडी आहे त्यामुळे जास्त काही घालत नाही, पण संध्याकाळचं घातल्यावर थोडंसं झाडं फ्रेश राहतात. आता कशी साडीत छान दिसते बरं, नुसती गाऊन घालती. आता याच्यात घालायचं आहे खवा. आता खवा छान भोपळ्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. आता ह्याच्यात साखर टाकली. किती टाकलीस?
अंदाजे टाकायचे 2-3 चमचे, बस 3 चमचे.
जेवढं गोड पाहिजे तेवढी साखर टाकायची.
परत एकदा मिक्स करायचे. का ग दीदी, तुझ्या मैत्रिणीला खूप माझ्या हातचा भोपळ्याचा हलवा आवडतो ना? सविताला
आवडतो पण ती येत नाही आपल्याकडे खायला.
येत नाही खायला. एकदा पार्सल दिलं पाहिजे बनवून.
आमच्याकडे पार्सलची सेवा उपलब्ध आहे. <laughs> कोणाला जर भोपळ्याचा हलवा खायचा असेल तर आमच्याशी कॉन्टॅक्ट करा.
काय बी नको घेऊ. टाकायचं त्याच्यात दूध.
आता ह्याच्यात साखर मेल्ट झाली की लगेच दूध टाकायचे. दूध थोडंसं गरम करून घेतलंय. याला दुधी भोपळा नाव का पडलं असेल बरं?
पांढरा आहे दुधासारखा म्हणून,
पण वरून हिरवा आहे ना.
आतून पांढरा आहे ना.
तुम्हीच सांगा याला दुधी भोपळा नाव काय?
मला तर वाटतं दुधासारखा आहे म्हणून दुधी भोपळा.
आता माझ्या मम्मीचं कारण आहे तर दुधासारखा आहे म्हणून दुधी भोपळा. आतून दूध बाहेरून भोपळा म्हणून तो दुधी भोपळा.
पण तू आज भोपळ्याचा हलवा का केलास?
अगं आज व्हॅलेंटाईन डे, तुझ्या पप्पाला खूप आवडतं म्हणून केला. काहीतरी स्वीट
बघा बघा, व्हॅलेंटाईन डे साजरा होतोय साध्या पद्धतीनं. हलवा खाऊ, फक्त खायला घालायचं.
ह्याही वयात केला पाहिजे. आता त्यात टाकायचं थोडं तूप.
गावरान गाईचं तूप.
वाव,
बघा बघा, या मालिकेंमध्ये रोज फक्त आणि फक्त भांडणच असतात, बाकी काहीच नाही. पण तरी सुद्धा बघायला आवडतात. हे प्रत्येक घरात आहेच, प्रत्येकाची आवडती आहे. आणि सगळ्यात जास्त माझ्या मम्मीची आवडीची मालिका ही, माझी नाही.
ये नाही.
आता आज जेवणात आहे कसली भाजी ग? तांदूळच्याची भाजी.
तांदूळच्या
किती दिवसांनी केली?
भरपूर दिवसांनी केले.
टाक टाक.
जिरं,
आता मम्मी रेसिपी सांगणार तुम्हाला.
लसूण, मिरची, मीठ, चेचली.
आता याच्यामध्ये हळद आणि ही भाजी <coughs> धुवून घेतली आहे आणि मग ह्याच्यात टाकली. ठसका झालाय त्यामुळे आता मी नाही थांबणार किचनमध्ये. चला, संध्याकाळची वेळ झाली बघा, पण अजून दिवस नाही मावळलेला. वाजलेत किती? 6:30 वाजत आलेत, पण अजून दिवस मावळलेला नाही आहे, कारण आता उन्हाळा सुरू झाला त्यामुळं थोडासा लेटच मावळतोय. चला आता देवपूजा करूयात. 6:30 वाजले. आता शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. पण तशी ही भाजी आहे ना तव्यावर छान होती कढईपेक्षा.
होती
मीठ घाल, मीठ घातले बरं का आधीच.
घातलं. आता वरून सोडायचं तेल,
आता वरून थोडंसं तेल सोडायचं आणि हिला 5-10 मिनटं शिजून द्यायची.
उघडीच शिजून द्यायचे.
<laughs> उघडी याचा अर्थ
उघडी झाकण न ठेवता.
हे असं असतं, उघडी नाही, झाकण न ठेवता शिजवायची.
ते बरं त्याच्यात कॉमेडी होती बरं का उघडी.
आता थोडासा वेळ आहे तर म्हटलं पेपर चेक करून घ्यावेत. तर शाळेत सध्याच पेपर झालेले त्यामुळे लगेच चेकिंगला घेतलेत आता. तर जसं की मी सुरुवातीलाच म्हटलं, आज व्हॅलेंटाईन्स डे आहे, तर छोटंसं सेलिब्रेशन आहे. आणि व्हॅलेंटाईन म्हणजे काही वेगळं नाही, तर आपल्या आवडत्या व्यक्तीला थोडंसं स्पेशल फील करणं असतं. तर मी मम्मीला छोटंसं सरप्राईज देणार आहे हे गुलाब देऊन. तर चला तिच्या रिॲक्शन बघूयात. आणि शिवाय मी घरी चॉकलेट बनवले कॅडबरी, ते सुद्धा देणार आहे.
Mummy, happy Valentine's Day.
Thank you.
खूपच फिक्क्या फिक्क्या रिॲक्शन्स आहेत, <laughs> तुम्ही बघितल्या. आता मी हे जे चॉकलेट बनवले याची टेस्टिंग करणार आहे. खाऊन सांग कशी झाली. ओरिजिनल रिव्ह्यू पाहिजे, खोटं खोटं नको.
छान,
मग अजून खा.
मस्त.
तर हे मी हेल्दी चॉकलेट बनवले. कशाचं बनवले ते पाहायचं असेल तुम्हाला माझा नेक्स्ट व्हिडिओ पाहावा लागेल. त्याची रेसिपी मी शूट केलेली आहे, ती तुमच्यासोबत मी शेअर करेलच. पण अजून काही ब्लॉग संपलेला नाही, ब्लॉग कंटिन्यू बघायचा आहे. यापुढे पप्पांची रिॲक्शन असणार आहे. पप्पांना मी नाही, मम्मी देणार आहे. सो चला ब्लॉग कंटिन्यू करा. आता पप्पांनी काय व्हिडिओ काढून दिला नाही, त्यामुळं आजचा व्हिडिओ इथेच एंड होते. भेटूयात नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.